Preview. Preview.
नमस्कार, महाराष्ट्राच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण नवी मुंबई येथील कोपरखैरणे विभागात आलेलो आहे. या विभागात आपण हवा कुणाची या सदरामध्ये अनेक लोकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. या प्रतिक्रिया घेत असताना आपण त्यांना या सध्याच्या चालू घडामोडींवर आपण त्यांना प्रश्न विचारणार आहे आज- विचारणार आहे आणि आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहे. तर आपण जाणून घेऊया येथील नागरिकांच्या विविध प्रतिक्रिया सध्याच्या राजकीय वातावरणानुसार. फक्त आणि फक्त हवा कुणाची या सत्रामध्ये पाहत रहा एम बी न्यूज म्हणजेच महाराष्ट्राचं बातमीपत्र. बाबा, तुमचं गाव कुठलं?
अक्कलकोट.
हा, गाव कुठलं?
अक्कलकोट, अक्कलकोट.
अक्कलकोट होय.
हा, जिल्हा.
मग सध्याच्या का का सध्याच्या वातावरण कसं आहे? क-
तेवढं काय आपल्याला सांगता येत?
तुम्ही कुठे काम करत होता?
रे हमारे खेळायला एवढं काय सांगता येत?
तुमचं मतदान कुठल्या मतदारसंघात आहे?
हा?
मतदान मतदान कोणत्या मग- मतदारसंघात आहे? मतदान कुठलं आहे, कुठल्या गावात आहे तुमचं?
हे इथंच आहे.
इथं मुंबईमध्येच आहे?
घरामध्ये.
बर बर चालेल, ठीक आहे. काय सांगाल सध्याच्या परिस्थितीमध्ये?
अभी क्या सांगा समोर.
कुठलं सरकार तुम्हाला येईल असं वाटतंय किंवा काय?
कोई भी सरकार आवे तो भी वही होता है, लेकिन ये सरकार है, पब्लिक को बहुत, अभी क्या बोलने के लिए कुछ है ही नहीं.
क्या समस्या क्या है तुम्हारी? सरकार के बरस तरफ से क्या आपका क्या राय है? सरकार कौन सी चाहिए? खुल्लं बोला, तुम्हाला जे काय वाटतं ते मराठीत बोला किंवा हिंदीत बोला, बिंदास बोला की आता सा- मोदीने आम्हाला महागाई वाढवली, त्यामुळे जगणं मुश्किल झालं, खूप महागाई आहे, ही महागाई कमी करायला पाहिजे.
सब पब्लिक के सामने, पब्लिक का काम के लिए ताकत नहीं लगा रहा है. वो खर्चा है, पब्लिक के लिए करेगा तो कितना आगे बढ़ेगा, रोज का कितना काम होगा.
आपका वोट किस पार्टी को जाता है?
अभी इसमें से आप समझो किसको देना.
ठीक है, ठीक है, धन्यवाद सर. आपला नाम?
Thank you. Veermani.
Veermani. रहता है किधर?
हम गोरेगाव.
कोरेगाव, अच्छा, ठीक आहे, ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
अ, या ठिकाणी आपण अ, हे जे हॉटेल आहे जनता वडापाव, या ठिकाणी काही लोक आपल्याला भेटलेले आहेत. अ, अभी का जो राजकीय माहौल है, अभी इलेक्शन चल रहा है, मुंबई में भी इलेक्शन हो रहा है, अभी कौन सी सरकार अच्छी लगती है आपको और कौन सी सरकार आनी चाहिए?
देखिए, मेरे हिसाब से तो बीजेपी अच्छी है और बीजेपी ने अच्छा काम किया है और विकास अच्छा किया है. हमारे हिसाब से बीजेपी ही है.
नरेंद्र मोदी का काम अच्छा है राष्ट्र बलशाही करने के लिए.
यस.
ठीक है, आपका नाम क्या?
आ, मेरा नाम है अब्दुल शफी.
आपको शब्दी, अच्छा अच्छा, ठीक है, ठीक है. और आपको बीजेपी से क्या फ़ायदा मिला है इस दस साल में?
देखिए, बीजेपी की सरकार में एक तो पहली बात गुंडेगर्दी खत्म हुई है, एक तो अच्छा लगा और जो माफिया
रोजगार, इनकम
रोजगार रोजगार के रोजगार के बारे में देखा जाए तो देखो, कांग्रेस की सरकार रहे या बीजेपी के रहे, कोई फर्क नहीं है।
खुद कमाना चाहिए.
हाँ.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
तसेच आपण या ठिकाणी अ, अतिशय गजबजलेल्या ठिकाणी हे जे जनता वडापाव सेंटर आहे, या सेंटरमध्ये आपण अ, काही लोकांच्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. आज हे व्यावसायिक आहेत, त्यांना आपण विचारूया. नमस्कार. अ, क- सध्याचं जे राजकीय माहोल आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? तुम्ही व्यावसायिक आहात आणि कशा पद्धतीनं सरकारनं काम केलं पाहिजे आणि कोणत्या क- म्हणजे क- तुमचं मतदान कुठं आहे आणि कुणाला करणार तुम्ही मतदान?
माझा बसना आहे गावाला, जावली तालुका.
हां, अच्छा, कोण आहे उमेदवार तुमचा?
शशिकांत शिंदे साहेब.
आणि काय त्यांच्याकडं काय अपेक्षा आहेत तुम्हाला?
अपेक्षा हेच आपली,
काय आहेत अपेक्षा?
रोजगार मिळावा, महागाई कमी व्हावं, रोजगार सगळ्यांना भेटावा, धंद्याचं थोडं
हवी.
प्रगती व्हावी.
ठीक आहे, धन्यवाद. हे व्यावसायिक आहे, त्यांचं काम सुरूच आहे. तर या ठिकाणी काही युवक बसलेले आहेत. अ, सध्या राजकीय परिस्थितीनुसार कुठलं सरकार आलं पाहिजे आणि तुम्ही काय सांगाल? तुमचं मतदान आहे का?
मतदान आहे ना.
हां, कुठल्या मतदारसंघात तुम्ही येता? मतदारसंघ कुठला आहे तुमचा? या ठिकाणी नाश्ता करण्यासाठी ॲटो ड्रायव्हर आहेत सातारा जिल्ह्यामधील, ते आपल्याला या सध्याच्या परिस्थितीबद्दल सांगतील. अ, मतदानाबद्दल सांगा आणि सध्या काय च- केलं पाहिजे सरकारनं ते सांगा.
आम्ही मतदान तर करणार आहे. मग कोण पण निवडून होऊ दे, फक्त सगळे महागाई कमी झाली पाहिजे आणि अं, महागाई कमी झाली पाहिजे, सगळ्यांना धंदा रोजगार भेटला पाहिजे, पेट्रोलचे दाम वगैरे कमी झाले पाहिजे.
धन्यवाद साहेब, यांनी अतिशय मार्मिक अ, आपलं मत व्यक्त केलेलं आहे. न त्यांना विचारूया की सध्याची परिस्थिती काय आहे ते. अ, भैया नमस्ते. हाँ, नमस्ते. हाँ, सरकार के बारे में क्या राय है आपकी?
नमस्ते नमस्ते. क्या राय है? यही राय है कि कांग्रेस आना चाहिए अब की बार.
अ, कांग्रेस क्यों आना चाहिए?
कांग्रेस क्यों आना चाहिए? काम धंधा खत्म हो गया, कुछ नहीं है, क्या करेगा आदमी, मर जाएगा.
अ, स- सध्या ज्या राजकीय जी परिस्थिति है, इस परिस्थिति में आप क्या कहेंगे कि इधर उधर जाते हैं, पक्ष बदलते हैं, इसके बारे में, और कौन सा नेता अच्छा लगता है आपको?
हम्म. राहुल गांधी.
राहुल गांधी ने क्या किया है देश के लिए?
क्या किया है? वो जब था तो महंगाई वगैरह कुछ नहीं थी, काम धंधा था, कमा रहे थे, खा रहे थे, खुश रह रहे थे. ऐसा साला जेब से भाड़ा भरना पड़ता है.
अभी काम धंधा नहीं है.
काम धंधा नहीं है, कुछ नहीं है.
हाँ,
जीएसटी भरो, ये भरो, आदमी कहाँ जाएगा, कमाएगा, खाएगा, क्या करेगा?
म्हणजे महंगाई के व- वजह से आपको दिक्कत आ रही है.
महंगाई की वजह से और भी बहुत चीज़ है, लेकिन मेरा तो ये मानना यही है कि अब की बार कांग्रेस आना चाहिए.
यार, अ, आज आपल्या बरोबर आहेत अ, रिक्षाचालक आहेत, त्या ते काय सध्याच्या परिस्थितीमध्ये सांगतील. अ, सरकारकडून काय अपेक्षा?
इंधनाचा भाव कमी झाला पाहिजे, पेट्रोल सी एन जीचा भाव कमी झाला पाहिजे. मी रिक्षा चालक आहे, मी याच्याने पोट भरतो आहे.
अ, सरकारच्या माध्यमातून तु- सरकारला तुम्ही काय सांगाल?
सरकारला एक एवढंच माझी विनंती आहे की ते सी एन जी आणि पेट्रोलचे भाव आहेत ते कमी क करण्यात यावे म्हणून.
बरं बरं धन्यवाद.